हॅलो. जेवण चाललेलं आहे व जेवण चपात्याच बनवत होती, तर म्हटलं चला लाईव्ह चपातीचा ब्लॉग टाकूया एक, कारण आधी चपातीचे जे व्हिडिओज बनवले होते त्याच्यावरती कमेंट्स होती की तुम्ही लाईव्ह चपाती बनवतानाचा व्हिडिओ बनवा. सो लाईव्ह चपाती बनवते. खूप दिवसांनी लाईव्ह आल्या. हो, ॲक्च्युली बिझी शेड्यूल असते, यावेळेला खूप बिझी असते मी, तर त्यामुळे लाईव्ह यायला काही जमत नव्हतं. बट आज म्हटलं चला काम करता करता थोडा वेळ लाईव्ह जाऊया. तुमचं झालं जेवण? किती वाजले? बारा, पावणे एक झाला का? हो. आज जरा वेगळं ट्राय, म्हणजे तांदूळ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून मी करते चपात्या, पण त्याही छान अशा मस्त होत आहेत. हो नम्रता, दर्शन सगळे ठीक आहे, छान आहेत एकदम. तू कशी आहेस?
कसं बाकी? ॲक्च्युली मला खूप दिवस झाले लाईव्ह व्हिडिओ बनवायचा होता चपातीचा, पण कसं माझं एक फक्त चपात्याच नसतात, मी दुपारच्या चपात्या जास्त करून मी सकाळी बनवते. क्लासला जाण्याच्या आधीच माझ्या चपात्या होतात, त्यामुळे सकाळी सकाळी गडबडीत तर बनवायला मिळत नाही. सो आज म्हटलं, आज सकाळी चपात्या केल्या नव्हत्या मी, कारण आज आम्ही सकाळी ब्रेड चहा ब्रेड खाल्ला. सो म्हटलं की चला मग आज चपातीचा लाईव्ह व्हिडिओ बनवूया, कारण वेळ आहे माझ्याकडे भरपूर. आणि कशा चपात्या एकदम छान फुलतात ना, तर या व्हिडिओवरती खूप कमेंट्स आले होते, म्हटलं चला ते पण दाखवूया. कारण एका एक म्हणजे आपल्या सबस्क्रायबरने असं कमेंट केलेली होती की फुगलेली चपाती असते ना तीच मी दाखवते, तर तसं नाहीये. तुम्ही पाहताय इकडे की प्रत्येक चपाती ही फुगत आहे. आणि आजच्या तांदळाच्या ह्याच्यामध्ये ना गव्हाचं आणि तांदळाचं पीठ दोन्ही पण मिक्स केलेलं आहे मी, कारण सारख्या भाकऱ्या सुद्धा खायला मुलांना कंटाळा येतो आणि आमच्याकडे भाकऱ्यांपेक्षा चपात्या जास्त खाल्ल्या जातात. तर मग मी ह्याच्यातच मिक्स करून चपातीसारखीच बनवते. चपाती आणि म्हणजे तांदूळ आणि गहू दोघं दोन्ही पण मिक्स केलेले आहेत. तर ज्यांनी कमेंट केलेली ना, हा खास त्यांच्यासाठी व्हिडिओ लाईव्ह आहे. <laughs> चपाती फुललेली पाहून आता तुम्हाला कळलेलं असेल की इथे प्रत्येक चपाती माझी फुलते. आणि काय नाही, आपण चपात्या जेव्हा बनवतो ना प्रत्येक वेळेला तर आपण शिकत असतो आणि त्याच्यातून अनुभवावरून ना आपल्याकडे चांगलं आपण करू शकतो. <laughs> Thank you. I like to see how the chapati is rising like balloon. Yeah. <laughs> Actually मुझे एक कमेंट आई थी कि चपाती जो मैं फुली हुई चपाती है ना वही वीडियो में दिखाती हूँ, but it's not like that. मैं अभी पूरा वीडियो ही दिखा रही थी लाइव में, इसीलिए. Hello, how are you? आता चपात्या झाल्यात. मी एकीकडे कुकरला ना छोले भी केलेले आहेत, शिजायला ठेवलेत. भात लावलेला आहे, छोले आणि त्याच्याचबरोबर मी थोडे बटाटे पण लावलेत. म्हणजे बटाटा संध्याकाळच्या नाश्त्याला वगैरे सुद्धा मला वापरायला होईल म्हणून मी एकत्र सगळं शिजायला ठेवलेलं आहे कुकरला. आणि आता कांदा कट करून ठेवलेला मगाशीच, तर हा कांदा आता परतून घेईन, म्हणजे छोलेची भाजी जी बनवायची आहे त्यासाठी होईल. माझं किचन ना अगदी खूपच लहान आहे, त्यामुळे एक वस्तू काढायची आणि दुसरी ठेवायची असं माझं चालू असतं. तुम्ही कशा आहात? हो, मी मस्त आहे बेटा, एकदम छान आहे. तू कशी आहेस? बरं वाटतंय की असं डायरेक्ट आपण बोलतोय लाईव्ह. खरंच एक खूप छान असं आहे की आपण त्याच्यामध्ये डायरेक्टली एकमेकांशी बोलू शकतो. नाहीतर मी तुमचे कमेंट्स तर वाचते, पण त्याच्यापेक्षा सुद्धा हे खूप छान वाटतं. पण ऍक्च्युली मला वेळ मॅनेज होत नाही संध्याकाळच्या वेळेला लाईव्ह घ्यायचं असेल तर. मस्त. <laughs> कसा चाललेला आहे कॉलेज आणि अभ्यास कसा चाललाय? तर आता एवढं पीठ माझं आहे ना एक्स्ट्राचं, ते मी फ्रीजमध्ये ठेवते आणि संध्याकाळच्या वेळेला पुन्हा मी गरम चपात्या करते.
मी जेवण करते आहे. <laughs> मी पण जेवणच करते. जेवत असशील तर मी येईन जेवायला, कारण मग जेवण बनवायला नको. हो, ये नक्की येईन. <laughs> आज तुमच्याकडे काय स्पेशल बनवलं आहे जेवायला? तर इथे पुदिना आणलेला आहे, त्याची चटणी बनवायची आहे, म्हणून आता ते ते गार होईपर्यंत थोडं निवडून घेते.
म्हणजे असं मल्टीटास्किंग करायचं असतं तेव्हा मग व्यवस्थित दीड वाजेपर्यंत किंवा सगळं होतं आणि मग आम्ही जेवून घेतो त्यावेळेपर्यंत. हे असे मागच्या साईडला ओढले ना की पटकन निघतात, त्यासाठी ना बरं पडतं. Motivations. My Darshan is a busy with his job. Yes, of course. <laughs> दर्शन का चालू रहता है काम, त्याचं घरूनच काम असतं, पण फुल टाइम तो बिझी असतो. सकाळच्या कामात थोडीफार त्याची मदत असते मला चालू होण्याच्या आधी. आणि नम्रता पण बिझी असते आता, मग त्यामुळे सकाळचं ना सगळं कामाचा जो बोल बोजा म्हणतो आपण किंवा लोड आहे तो पूर्ण माझ्यावरच असतो. तर होईल तेवढं मी सकाळी क्लासला जाण्याच्या आधी करते आणि आल्यानंतर मग ते बाकीचं सगळं कंटिन्यू करते. तर आता मी खाली टाकते, म्हणजे खाली ना मी एक प्लॅस्टिकची पिशवी ठेवलेली आहे आणि त्याच्यातच हा सगळा मी कचरा त्यात टाकते, म्हणजे तिथे ते जमा होईल. खूप छान मस्त पुदिना होता आणि पुदिन्याची चटणी ना खूप छान वाटते खायला, तर त्यासाठी मुद्दामच आणलेला. आणि आमच्या इथे कसं शुक्रवारी ना खूप छान असा बाजार बसतो, तिथे सगळं ऑर्गॅनिक असं आणलेलं असतं. मग तिथे गेल्यानंतरच अशा सगळ्या वस्तू म्हणजे कोथिंबीर आहे किंवा हिरव्या भाज्या आहेत, मी तिथूनच घेते. छान वाटतात त्या, अगदी फ्रेश वाटतात खाताना. खरं तर आणलं होतं नम्रताने, तिला चटणी बनवायची होती याची, पण तिचा पण कसा वेळ खूप बिझी असतो, तिला पण जमत नाहीये. आणि मग काय होणार की ठेवून मग उगाच घरी फ्रीजमध्ये सुकून जाईल. फ्रीजमध्ये सुद्धा एक लिमिटेड टाइम असतो, नंतर मग ते चव वाटत नाही कोणतीही वस्तू. त्यासाठी म्हटलं आता मी करून ठेवते, तर संध्याकाळी ना काय नाश्त्याला बनवले की चटणी तेव्हा आपल्या रेडी लगेच राहील. हाय.
तर इथे माझी मामाची मुलगी पण जॉईन झालेली आहे आत्ताच. <laughs> छान वाटतं किती ना की आपण इथे प्रत्यक्षात आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना भेटतो आणि काही माझे फॅमिली फ्रेंड्स आहेत ते सुद्धा फॉलो करतात, माझे चॅनल पाहतात, ते सुद्धा काही वेळेला असतात. खूप बरं वाटतं मला. तर या सगळ्या गोष्टींना खरं तर मी बाहेर निवांत बसून करते, पण आता आज इथेच उभं राहून करते, कारण या उभं राहून जास्त काम करणं मला तेवढं आवडत नाही. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट ना खाली निवांत बसून करायला हवी. Video for grocery shopping in a budget orally I will also okay, yes, definitely I will do that. Grocery शॉपिंगचं मी आधी पण एकदा केलेलं आणि डीमार्टचं सामान जेव्हा मी भरते ना, तर आता पण मला डीमार्ट सामान ऑर्डर करायची आहे, तर त्यावेळेला मी नक्की व्हिडिओ बनवेन की त्याच्यामध्ये मग मी कशा प्रकारे मॅनेज करते. सामान आणण्याच्या आधी आपण काय करायला हवं, that is very important. कारण असलेलं सामान परत परत जर घरात भरलं की ते पडून राहतं आणि काही गोष्टी त्याच्यातल्या मग वेस्ट होतात. आणि सध्या तरी एवढी महागाई झालेली आहे की आपल्याला एक एक रुपयांचा हिशोब ठेवावा लागतो. तर अशा वेळेला जर आपलं नुकसान होत असेल त्यापेक्षा कसं आपण व्यवस्थित मॅनेज करून कोणकोणती वस्तू आणायची आहे आणि कोणती वस्तू आपल्याकडे आहे, तर याच्याबद्दल ना पूर्ण व्यवस्थित एक लिस्ट बनवलेली असेल तर खूप बरं पडतं. तर मी तुम्हाला मी कम्युनिटीमध्ये माझा ओल्ड व्हिडिओ पण पोस्ट करेन आणि त्याची लिंक पाठवेन. त्याचबरोबर मी नवीन व्हिडिओसुद्धा बनवेन, कारण आता मला या वीकमध्ये डीमार्टचं सामान थोडं मागवायचं आहे. आणि मी ना डीमार्ट जास्त करून स्वतःहून जात नाही, मी सगळं ऑनलाईनच ऑर्डर करते. त्याचं काय कारण आहे ना ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला. एवढं मी नंतर निवांत ना जेवून झाल्यानंतर बाहेर बसेन आणि क्लासला जाण्याच्या आधी क्लीन करेन. थोडंसं गरम आहे, जास्त आता गरम नाहीये, थोडंच गरम आहे.
चलो, तर मी आता पुढचं वाटायचं वगैरे आहे, मिक्सरचा आवाज भरपूर येईल, तर मी लाईव्ह स्टॉप करते. येस, सगळ्यांनी या जेवायला. मस्त एकदम मी छोले बनवत आहे आणि त्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करेन कशा प्रकारे बनवलेला आहे ते. सगळ्यांनी या मस्त जेवायला. गरमागरम चपात्या झालेल्या आहेत तांदूळ आणि गव्हाच्या पिठाच्या, त्याचबरोबर छोले आणि भात असणार आहे. तर नक्की सगळ्यांनी या जेवायला. चला, लाईव्ह इथे स्टॉप करते, भेटेन पुन्हा. टिल then bye. मस्त राहा सगळ्यांनी, एकदम मस्त आनंदी राहा, हसत राहा. Bye bye. Okay.